पेन्शनधारकांना प्रत्येक वर्षाला हयातीचा दाखला म्हणजेच जीवन प्रमाणपत्र काढावं लागत असतं. हयातीचा दाखला पाच मिनिटांमध्ये तुम्हाला मोबाईलमध्ये काढता येतो. हे कसं काढायचं याच्या संदर्भातली संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा असल्याकारणाने व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप करायला सुद्धा विसरू नका. प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि जीवन प्रमाण हे ॲप्लिकेशन आहे, हे तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे. याच्यासोबत तुम्हाला आधार फेस आर डी हे फक्त इन्स्टॉल करून ठेवायचं आहे. ह्याचा फक्त यूज वेगळ्याच कारणासाठी आहे. तर जीवन प्रमाण हे आपणाला ओपन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला माहिती विचारली आहे. डिव्हाइस रजिस्ट्रेशन म्हणजेच किंवा ऑपरेटर जो आहे, जो हा डिव्हाइस चालवत आहे त्याचा आधार नंबर, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा ईमेल I D हे तिन्हीसुद्धा कंपल्सरी इथं टाकायचे आहेत आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला इथं ओ टी पी जाणार आहे. इथं ओ टी पी एंटर करून पुन्हा सबमिटवरती क्लिक करायचं आहे. इथं ऑपरेटर नेम म्हणजे ज्याचा आधार नंबर आपण टाकलं होतं मागं त्याचं इथं ऑपरेटर नेम टाकायचं आहे आणि स्क्वेअर बॉक्सवरती क्लिक करून स्कॅनवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. आता इथं हिरवं आयकॉन येणार आहे, तर हिरवं जर आयकॉन सर्कल आलं तरच तुम्हाला इथं तुमचं फेस आर डी झालेलं आहे, ते स्कॅन झालेलं आहे. जर स्कॅन होत नसेल तर डोळे उघडझाप उघडझाप करा आणि स्कॅन झाल्यानंतर ऑपरेटर ऑथेंटिकेशन सक्सेसफुल होणार आहे. आता इथं पुढे कोणीही आणि कितीही पेन्शनर असेल तर त्यांचं पेन्शनर आयडेंटिफिकेशन तुम्ही इथं करू शकणार आहात. त्यासाठी कोणत्याही एका पेन्शनरचं या ठिकाणी ज्याचं काढायचं आहे त्याचा Aadhaar number, mobile number, email I D optional आहे ते टाका आणि ओ टी पी व्हॅलिड करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथं पेन्शनरचं पी पी ओ नंबर, कोणत्या बँकेमध्ये त्याचं पेन्शन जात आहे त्याची डिटेल, तर अशा पद्धतीने सगळी डिटेल या ठिकाणी येणार आहे. खाली नो नो करायचं आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, दोन्हीला नो करायचं आहे आणि पुन्हा नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथं सगळी माहिती रिचेक करा, स्क्वेअर बॉक्सवरती क्लिक करा आणि सबमिटवरती क्लिक करून तुम्हाला जो पेन्शनर आहे त्याचं फेस व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यासाठी सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि स्कॅनवरती क्लिक करायचं आहे. स्क्वेअर बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि जो पेन्शनर आहे त्याचा चेहरा इथं स्कॅन करायचा आहे. बॅकग्राऊंडमध्ये सगळं नॉर्मल असलं पाहिजे, क्लीन बॅकग्राऊंड असेल तर ठीक आहे. हिरवं आयकन आलं साईडनं सर्कलमध्ये तर त्याचं ऑथेंटिकेशन फेस आर डी झालेलं आहे. इथं प्रमाण I D आलेले आहे, ह्याचा स्क्रीनशॉट काढा, ही I D आपणाला लागणार आहे आणि याच्यानंतर तुम्हाला क्लोजवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं फक्त के वाय सी झालेलं आहे, तुम्हाला नो करायचं आहे आणि पुन्हा या ठिकाणी वापस जीवन जे काही प्रमाण I D आहे ते वेबसाईटवरती जाऊन इथं लॉग इन करायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला जीवन प्रमाण डाउनलोड करायचं आहे, तिथं फक्त के वाय सी झालेलं आहे. तर या ठिकाणी खाली यायचं आहे आणि जो काही प्रमाण I D आहे तो मगाशी आपण कॉपी केलेला होता, स्क्रीनशॉट काढलेला होता, तो इथं टाकायचा आहे. कॅपचा टाकून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करा. इथं ओ टी पी टाका आणि लॉग इनवरती क्लिक करा. याच्यानंतर क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचा हयातीचा दाखला डाउनलोड झालेला आहे. ह्याची प्रिंट काढून तुम्ही स्वतःपाशी ठेवायची आहे आणि जर बँकेने मागितली तरच तुम्हाला तिथं त्यांना द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण व्हिडिओ होता, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, त्याच्यामुळे लाईक केल्यानंतर हाईप करायला सुद्धा विसरू नका.